हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? बरे आहात का? तर मी पण मस्त मजेत. तर बघा, आज आहे रविवार. तर आता 6 वाजलेले आहेत आणि मी आता गेले ते भाजीला. भाजीला काहीच नव्हतं. उद्या सोमवार आहे, परत मुलांना डब्यासाठी काहीतरी म्हणलं आणावा. तर करड्याची भाजी, कांद्याची पात आणि भुईमुगाच्या शेंगा आणल्या. तर 100 रुपयात भाजीला आणलेले बघा. तर तुम्ही आणू शकता का 100 रुपयात भाजीपाला, सांगा बरं. तर मी आणलेत बघा, मेथीची भाजी आणली, करडीची भाजी आणली आणि वालाची शेंगा आणल्या पावशेर आणि एक कांद्याची पात आणि भुईमुगाची शेंगा आणल्या अर्धा. तर एवढंच आलं 100 रुपयात. तर असं भाजीला आणलेलं आहे, मुलांना डब्यासाठी लागतं. हिरव्या मिरच्या वगैरे होत्या, कांदे पण आहेत. तर बाकीचं काही नाही आणलं, तेवढंच आणलं. मग परत 2-3 दिवसांनी परत जायचं भाजीला, तर आणता येईल म्हणलं परत. मी जास्त नाही आणत भाजीपाला, जवळ आहे त्याच्यामुळं मग 2-3 दिवसाचंच आणत असते बघा. जास्त आणून काय करता, खराब होतं, त्याच्यामुळं मग मी जास्त नाही आणत, थोडंसंच आणते 2-3 दिवसापुरतं आणि मग नंतर मग संपल्यावर परत आणायचं. तर आज आहे बघा चौथी माळ. तर देवीला तुम्ही गेले होते का सगळे? तर मी नाही गेले बघा, जायचं आहे मला देवीला. उद्या आहे सोमवार, उद्या नाही आता मंगळवारी जाईन बघा सकाळी. तर आम्ही सकाळचं जात असतो बघा, पहाटे 5 वाजता सकाळची आरती वगैरे भेटते मग. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही सर्वांनी काळजी घ्या.